घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या अंतर्गत उपवर्गीकरण करण्याचा निर्णय दिला आणि जवळपास 59 वर्षांपासून, म्हणजे 1965पासून जो वंचित अनुसूचित जाती जमातींचा जो लढा होता, संघर्ष होता, त्याला काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक राज्याला त्या त्या राज्यातील अनुसूचित जातींमध्ये त्याचं उपवर्गीकरण करण्याचा आणि त्यांच्यासाठी असलेलं एकूण जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचं समन्याय वितरण करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो तसा पूर्वी होता, परंतु मागे आंध्र प्रदेशच्या आणि पंजाब, हरियाणा या प्रदेशातल्या सगळ्या EV Chinnaiah वगैरे या सगळ्या मंडळींनी त्याला विरोध केला आणि ते राज्याला अधिकार नाही अशा प्रकारचं म्हणणं झालं. परंतु आता हे त्यांचं म्हणणं हे निराधार आहे आणि तसा राज्याला अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. यामध्ये की अनुसूचित जाती जेवढ्या आहेत त्या सगळ्या अनुसूचित जातींचा एक समूह आहे आणि त्या अनुसूचित जातीच्या सूचीमध्ये गटवार्ता आणि वंश, जात, जातीचे भाग, जातीचा गट अशा प्रकार मुळातच सूचीमध्येच आहे. तेव्हा गटवार्ता आणि उपवर्गीकरण करणं हा काही खरं म्हणजे नव्याचा भाग नाही, परंतु ज्या राष्ट्रपतींनी बनवलेल्या सूचीमध्ये ज्या जेवढ्या जाती आहेत त्या सगळ्या जातींसाठी ते आरक्षणाचं प्रावधान संविधानामध्ये आहे. आणि जर अनुसूचित जातींच्या सूचीमध्ये असलेल्या जातींसाठी ते आरक्षण असेल तर ते आरक्षण, ते लाभ जे आहेत, ज्या सुविधा ज्या आहेत, त्याचा दर्जा आणि सुविधांची आणि संधीची समानता जी आहे ही त्यांच्या त्या सगळ्या जातींपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि ते पोहोचण्याचं काम हे राज्याचं काम असतं. जर कुठल्या काही जातींना त्याचा लाभ घेता आला नाही किंवा ते घेऊ शकले नाही तर त्या जाती तो लाभ कसा घेतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं आणि तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि तो लाभ घेण्यासाठी त्यांना सबळ करणं, प्रबळ करणं हे राज्याचं काम असतं. दुर्दैवानं गेली 77, 75, 76, 77 वर्षांमध्ये हा विषय झाला नाही आणि म्हणून अनेक अनुसूचित जातीमधले जी वंचित घटक आहेत देशांमधले, म्हणजे देशामध्ये 1264 जाती आहेत, त्याच्यापैकी केवळ 3 ते 4 जाती या देशातल्या त्या त्या समूहासाठी ठेवलेलं जे आरक्षण आहे त्याचा जवळपास 90-95% भाग ह्या प्रगत आणि प्रबळ असलेल्या जातीच घेत होत्या. आणि म्हणून यांचा सगळा 1965 पासून सगळा लढा अगदी सुरू होता. आणि मग पंजाबमध्ये तो प्रयोग झाला, तिथं वर्गीकरण झालेलं होतं, हरियाणात झाला, त्याच्यानंतर आंध्रामध्ये 96ला राजू कमिशन बसवण्यात आलं आणि 98ला ते लागूही करण्यात आलं. परंतु व्ही चेन्नय्या हे कोर्टात गेले, त्याच्याविरुद्ध तो सगळा प्रकार झालेला आहे. पण आता सगळ्या 7 न्यायाधीशांच्या घटनापीठाने त्याचा काल परवा तो निर्णय दिला आणि वंचितांना न्याय देण्याचं हे काम करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा आहे की आता काही ज्या सबळ जाती, एक एक बोटावर मोजल्यासारखी एक दोन अशा की सबळ मंडळी जी आहे ती आरक्षण घेऊन संपन्न झाली, अगदी राष्ट्रीय पातळीवर प्रभाव निर्माण करणारी ती गडगंज संपत्ती आणि सगळ्या दृष्टीनं शिक्षण क्षेत्रात, शिक्षण, सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रकारची मोनोपॉली, एकाधिकार निर्माण करणारी ही मंडळ आरक्षण घेऊन झाली. तेव्हा ती ही यातली ही अशी काही फार थोडकी माणसं आता ते काही सांगू लागलेले आहेत की म्हणतात की ह्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणामुळे दलित समाजात किंवा एकूण जो सगळा अनुसूचित जाती जमाती समूह आहे याच्यामध्ये फूट पडेल, त्यांच्यामध्ये भांडणं लागतील. मग खरं म्हणजे भांडण लागण्याचं कारणच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की प्रत्येकाला, प्रत्येक जातीला एकतर ह्या सगळ्या ज्या जाती आहेत ह्या सगळ्या जाती ह्या जैविकदृष्ट्या आणि वंशिकदृष्ट्याही एक नाहीत. आर्थिक परिस्थितीनं, सामाजिक परिस्थितीनं, त्यांच्या एकूण धार्मिक परिस्थितीनंही ह्या सगळ्या एक नाहीत, अजिबात एक नाहीत. बाबासाहेबांचंही म्हणणं हेच आहे की ह्या सगळ्या जाती वेगवेगळ्या आहेत, त्यांचा सामाजिक दर्जा वेगळा आहे, त्यांचे सामाजिक प्रश्न वेगळे आहेत, त्यांचे आर्थिक निकष प्रश्न वेगळे आहेत, त्यांची परिस्थिती वेगळी आहे, सगळ्या जातीची वेगवेगळी परिस्थिती. म्हणून ह्या एकत्रित कोंबणं हे गैर आहे असं बाबासाहेब म्हणाले. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणाले की ह्या प्रत्येक जातीला, जाती गटाला त्याच्या त्याच्या वाट्याचं वेगळं दिलं, त्याच्या त्याच्या वाट्याचं, त्याच्या हिश्श्याचं जेवढं असेल ते, इतरांचं द्या असं नाही किंवा कोणाचं कमी करून द्या असंही नाही, तर ज्याच्या त्याच्या वाट्याचं ज्या सुविधा असतील, जे काही संधी असेल, जे काही आरक्षण असेल, ज्याच्या त्याच्या वाट्याचं दिलं तर आपसामध्ये भांडणं होण्याचं कारण उरणार नाही, आपसातले मतभेद निर्माण होणार नाही.
असं बाबासाहेब म्हणाले. आणि तसंच परिस्थिती अशी की यांना जर त्यांच्या त्यांच्या हिश्श्याचं मिळालं आणि ते जर प्रगती करू लागले तर आपसामध्ये कलुषता निर्माण होणार नाही, भांडणं निर्माण होणार नाही आणि उलट पक्षी ही सगळी जाती जी आहेत ह्या एकत्रित राहतील, एक जीवानं राहतील, एक जिन्सी होतील. आणि म्हणून अशा प्रकारचे गैरसमज आणि भ्रम निर्माण करण्याचं काम हे करू नये, ते होतच नाही. उलट हा एकोपा निर्माण होईल आणि एकत्रित येऊन ही माणसं देशाच्या आणि समाजाच्या एकतेसाठी, विकासाच्या एकतेसाठी, विकासासाठी, भल्यासाठी एकत्रित काम करतील. तेव्हा हा जो बालिशपणा आहे की हे जे आहे की जे आरक्षण घेऊन गब्बर झालेली आहेत आणि त्यांना इतरांना ते जसं आरक्षण इतरांसाठी नाहीच आहे, फक्त आमच्याचसाठी असे म्हणणारी जी माणसं आहेत यांनी बाबासाहेबाच्या सामाजिक न्यायाची भूमिका एकदा समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून हा जो विषय आहे हा सामाजिक आणि संविधानिक न्यायाचा विषय आहे. सर्वांसाठी जर असेल तर ते सर्वांना मिळालं पाहिजे. ह्या भूमिकेतून कालचा निर्णय झाला, त्याचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, सगळ्या अनुसूचित जाती जमातींनी हे स्वागत केलं पाहिजे. यातून आपसामध्ये भांडणं होणार नाही, फूट पडणार नाही. आणि तो वारंवार पुढे आणणारा विषय की यामुळे याच्यामध्ये <clears throat> सूचीत राष्ट्रपतीच्या अधिकारात ढवळाढवळ होते, हस्तक्षेप होते. आता हे हजारो न्यायाधीशांनी आता हे सांगितलेलं आहे. मागच्या 5 अरुण मिश्रा चे खाली जे घटनापीठ होतं 5 जणांचं, त्याच्यातही हा विषय झालेला आहे, त्यांनीही नाकारलेला आहे आणि आताही नाकारलेला आहे. आणि म्हणून हा हस्तक्षेप होत नाही, उलट पक्षी या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका या निर्णयामध्ये आहे. आणि म्हणून सगळ्यांनी, सगळ्या दलित बांधवांनी, सगळ्या अनुसूचित जाती जमातींना हा जे वंचित आहे, जे हजारो वर्षांपासून ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांच्यासाठी जर आरक्षण असेल तर ही जी विषमता काही लोकांनी घेणं आणि काहींच्या वाट्याला अजिबात न येणं किंवा त्यांच्यापर्यंत ते पोहोचू न देणं, ही जी कृती आहे ही ह्या अनुसूचित जातींच्या विषमता निर्माण करणारी आहे. आणि म्हणून ही विषमता निर्माण झालेली होती, ही विषमता दूर करण्याची संविधानाचं एक परिवर्तनाचं जर सूत्र असेल, संविधानाचं दर्जा, सुविधा आणि संधीची समानताचं जर सूत्र असेल, हे मूल्य जर असेल तर संविधानाचा अंमल होण्याची गरज आहे. मला असं वाटतंय या निमित्तानं सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानं संविधानाचा अंमल आणि संविधानाचा सन्मान होतो. आणि म्हणून हा जो निर्णय आहे, मी अनुसूचित जातीतील वंचितांना न्याय मिळण्याच्या दृष्टीने तर बघतोच बघतो, पण त्याही पुढे हा जो निर्णय आहे हा सामाजिक न्यायाचा आणि संविधानाच्या सन्मानाचा निर्णय, त्याची अंमलबजावणीचा निर्णय आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेचा सन्मान करणारा हा निर्णय जर असेल तर आपण त्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे, संविधानाचा सन्मान केला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारच्या काही अफवा पसरू नये किंवा काही खोटं नाटं सांगू नये, याच्यातलं काही तथ्य नाही. भांडणं होणार नाही तर याच्यात काही होऊ नये. राहिला क्रिमी लेअरचा विषय, तर मला असं वाटतंय तिथं BR Gavai साहेबांनी एवढं सांगितलं आहे की क्रिमिलेअर जसं OBCला क्रिमिलेअर लागतंय तसं यांनाही लागू शकते, यांना लावलं पाहिजे. पण आणि त्याच्यातल्या अजून एक दोन जणांनी त्यांच्या म्हणण्याला समर्थन दिलेलं आहे, परंतु ते लावलंच पाहिजे असे कायदेशीरपणानं त्यांनी सांगितलेलं नाही. ते राज्याला अधिकार दिला. आता लावलं हे अनुसूचित जातीचं जे आरक्षण आहे हे आरक्षण काही वर्गाचं आरक्षण आहे. तिकडं वर्गाला ते क्रिमी लेअर आहे, वर्गासाठी आहे. जो इतर मागासवर्गीयचा जो हे वर्ग आहे त्या वर्गासाठी. पण हे मुळात अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण हे जातीचं आरक्षण आहे. यांच्यासाठी संविधानामध्ये कुठेही अनुसूचित जाती जमाती वर्ग असा शब्दप्रयोग नाही, हा जातींसाठी आहे. आणि ह्या जातींना आरक्षण याच्यासाठी आहे की ह्या हजारो वर्षांपासूनच्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या आहे, सामाजिक अपंगत्व यांच्या माथ्याला वाट्याला आलेलं आहे. आणि म्हणून ह्या सामाजिक अपंगत्वाच्या दुरुस्तीसाठी त्यांच्यासाठी आरक्षण आहे. म्हणून हे त्यांचं आरक्षण हे सामाजिक आरक्षण आहे, सामाजिक आरक्षण आहे. त्यामुळं यांना क्रिमी लेअर लावता येत नाही जोपर्यंत जात आणि जातीबद्दलचा द्वेष किंवा जातीबद्दलच्या कलुषित भावना ह्या समाजातून संपत नाही तोपर्यंत आम्ही याला क्रिमी लेअर लावता येणार नाही किंवा आरक्षण संपवता येणार नाही. आणि अनेक असे काही म्हणतात की खोटे नाटे की हे आरक्षण संपवायला आले, हे अमक्या अमक्याचं षडयंत्र आहे. अरे आरक्षण संपवायला नाही, हे आरक्षण उलट त्या लोकांनी ज्यांना तुम्ही मनुवादी अमकं ढमकं असं म्हणता त्याच लोकांनी ही सामाजिक न्यायाची भूमिका आणि संविधानाचा सन्मान करणारे निर्णय घेतले आणि म्हणून त्यांना असं तुम्हाला असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून हे संपवण्याचं नाही तर हे पुन्हा अधिक पक्केपणानं हे आरक्षण कसं राहील, टिकेल याचा हा प्रयत्न आहे. आणि सर्वांना समान संधी आणि समान न्याय, समान सुविधा मिळाल्या पाहिजे अशा प्रकारची सामाजिक आणि संविधानिक न्यायाची भूमिका या निर्णयामुळे झाले. या देशातल्या प्रत्येकानं या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतंय. धन्यवाद.